पाथर्डी तालुक्याचा पश्चिम भाग म्हणजे दुष्काळी भाग. कोरडे पडलेले नदी नाले, कोरड्या पडलेल्या विहिरी, कधी आसमानी संकट तर कधी महापूर, यामुळे दुष्काळ जणू काही येथील शेतकरी बांधवांच्या पाचीलाच पुजलेला. त्यामुळे नोकरी किंवा रोजगार याशिवाय या भागातील युवक युवतींना पर्यायच नाही. त्यामुळे कुशल रोजगार आणि त्यासाठी कुशल कारागीर तयार व्हावेत या उद्देशाने शैक्षणिक आणि सामाजिक कार्यात भरारी घेतलेले युवा नेते हुतात्मा बाबू गेनू शिक्षण संस्थेचे सचिव, नावाप्रमाणेच कुशल असलेले कुशलदादा भापसे यांनी कैलासवासी माजी आमदार बाबुरावजी भापसे व कैलासवासी प्रमोदराव बाबुरावजी भापसे यांचा शैक्षणिक आणि सामाजिक कार्याचा आदर्श समोर ठेवत हुतात्मा बाबू गेनू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व विधानसभेचे मुख्य प्रतोद माननीय आमदार प्रसादजी लाड साहेब व एम डी क्रिस्टल ग्रुपच्या सर्वेसर्वा तथा अंत्योदय प्रतिष्ठान मुंबईच्या अध्यक्षा नीताताई लाड यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी तालुक्यातील देवराई निंबोडी फाटा येथे कैलासवासी प्रमोदराव बाबुराव भापसे औद्योगिक प्रशिक्षण संस्था आयटीआय कॉलेज वर्कशॉपचे स्वप्न प्रत्यक्षात साकारले आहे. या आयटीआय कॉलेजचा भव्यदिव्य उद्घाटन सोहळा आज निंबोडी फाटा येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला.
आजच्या शहीद स्पर्धेचा युवा आणि या स्पर्धेचा युवा म्हणून नावं ठेवण्याचे विद्यार्थी जर पुढे येण्यापूर्वी.
अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार मोनिकाताई राजळे, युवा नेते अक्षय शिवाजीराव कर्डिले, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, विधान परिषदेचे मुख्य प्रतोद व महायुतीचे मुख्य समन्वयक माननीय आमदार प्रसादजी लाड साहेब, एम डी क्रिस्टल ग्रुपच्या सर्वेसर्वा नीताताई लाड, पाथर्डीचे नवनिर्वाचित अध्यक्ष अभयराव आव्हाड, देवळाली प्रवरा नगर परिषदेचे नवनिर्वाचित अध्यक्ष सत्यजित दादा कदम, मुख्याध्यापिका संगीताताई भापसे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा भव्यदिव्य उद्घाटन सोहळा आज निंबोडी फाटा येथे पार पडला.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांचं. आणि मी. टाळ्यांच्या गजरात काकांचं परत एकदा आपण अभिनंदन करूया आणि मी विनंती.
बा- सन्माननीय बाबुराव भापसेजींना आज जाऊन जवळजवळ तीस वर्ष झाली. तीस वर्षापर्यंत ही जी काही संस्था होती ती छोटी मोठी पाहण्याचं काम मी करत होतो, परंतु चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी कुशलकडे त्याची सर्व जिम्मेदारी दिली आणि त्यानंतर ह्या संस्थेची रूपरेषा बदलायला त्यांनी चालू केली. भारतीय युवा मोर्चा, जनता पार्टीच्या युवा मोर्चाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून, विविध जिल्ह्यामध्ये संपर्क प्रमुख म्हणून अतिशय उत्तम पद्धतीने काम करत असताना शैक्षणिक संस्थेमध्ये देखील काम केलं. आणि हे करत असताना मी खास करून दोन व्यक्तींना कधीच या व्यासपीठावरून विसरू शकत नाही, ते कैलासवासी कर्डिले साहेब आणि माझी भगिनी मोनिकाताई राजाळेताई. यांनी सातत्याने कुशलच्या पाठीवर हात देऊन तू पुढे जा, मोठा हो आणि सातत्याने काम कर, हा विश्वास कुशलला दिला. त्यामुळे आज हे साहेब संकुल उभं राहिलं.
आज I T I कॉलेजच्या माध्यमातून ज्या मुलांना I T I क्षेत्रामध्ये ॲडमिशन घ्यायचे कॉलेजला, त्या मुलांना नगर शहरासारख्या ठिकाणी जावं लागायचं, तिथं शिक्षण घ्यावं लागायचं. बऱ्याचशा लोकांची परिस्थिती नसल्यामुळं मुलांना ते शिक्षण प्राप्त करता येत नसायचं. पण आज भापसे परिवाराच्या माध्यमातून हे I T I कॉलेजचे निर्माण झाले. भविष्याच्या वाटचालीमध्ये नक्कीच आपले शेतकऱ्यांचे मुलं हे ह्या कॉलेजमधून चांगल्या प्रकारे शिकतील आणि त्यांच्या भविष्याला चांगली प्रगती मिळेल. त्यासाठी आपण सर्वांनी एकदा भापसे परिवार आणि विशेषतः आमचे सहकारी कुशलजी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे मनापासून आभार.
जवळपास पाच ट्रेड या ठिकाणी सुरू झाले. तर पूर्वीची जी आपली पारंपरिक शिक्षण पद्धती आहे, समजा B S C, B A, B com यातल्या काही शाखांना या ठिकाणी रिस्पॉन्स आहे. आता आपण ग्रामीण भागामध्ये आम्ही सर्वच छोट्या मोठ्या शैक्षणिक संस्था चालवतो, परंतु आज जर परिस्थितीचा विचार केला आणि एकविसाव्या शतकाकडे आणि माहिती तंत्रज्ञान जर आपण म्हणतोय तर आपल्याला या ठिकाणी वेगळ्या गोष्टींकडं आता भविष्यामध्ये पाहावं लागतंय. आणि म्हणून जसे I T आयचे कोर्सेस असतील, ही आता काळाची गरज आहे. कमी कालावधीमध्ये चांगला प्रशिक्षित असलेला आमचा युवा आणि त्याला रोजगाराच्या संधी ही आता काळाची गरज आहे. आणि मला वाटतं आजच्या या I T I college वर्कशॉपच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण होणार आहे.
मी मागे एकदा संस्थेच्या कार्यक्रमात आलो होतो आणि मला समाधान आणि आनंद या गोष्टीचा आहे की प्रसादरावनी, त्यांच्या सौभाग्यवती नीताताई यांनी निरंतरपणे, विशेष करून नीताताईंनी आपल्या वडिलांच्या करता या तालुक्याच्या दृष्टीने एक, एक नवं शैक्षणिक संकुल या ठिकाणी उभं करताना कैलासवासी बाबारावजी भापसेंच्या स्वप्नपूर्तीचे ते काम करतायत आणि आज बत्तीस वर्षानंतर सुद्धा आज त्यांच्या स्मृतीला उजाळा देताना संस्थेचे आपले मार्गदर्शक माझे मित्र प्रसादराव लाट आणि सौभाग्य नेताताई आणि आता संस्थेत काम सांभाळणारे आमचे सचिव कुशल भापसे यांनी परंपरा निरंतरपणे सुरू ठेवली. मला खरं त्यांचं विशेष करून कौतुक आहे. आज आपण ज्या I T I कॉलेजच्या वर्कशॉपचं उद्घाटन केलं ते काळानुरूप तशा प्रकारच्या शैक्षणिक व्यवस्था कशा निर्माण उभ्या राहिल्या पाहिजे अशा प्रकारचे एक दिशादर्शक काम या वर्कशॉपच्या मध्ये निमित्तानं मला आज पाहायला मिळालं. आजच्या उद्योगाला कशाची गरज आहे, काही उद्योगाच्या गरजेप्रमाणे अभ्यासक्रमामध्ये बदल होतोय आणि ह्या उद्योगाला लागणारे जे मनुष्यबळ आहे त्यासाठी आमचा उद्याचा तरुण तयार आहे का, त्यासाठी त्यांना अशा प्रकारचं प्रशिक्षण देऊन या सगळ्या उद्योगाच्या विकासा उद्योग विकासामध्ये आमच्या मुलांना स्थान मिळालं पाहिजे असा प्रयत्न आदरणीय मोदी साहेबांच्या नंतर तो प्रयत्न आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी करतायत. भारत सरकारने जाहीर केलं आता की देशातल्या प्रमुख पाचशे उद्योगांमध्ये एक कोटी तरुणांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल अशा प्रकारचा संकल्प आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केलेला आहे.
पाथर्डी तालुक्यातील देवराई येथे निंबोडी फाट्यावर उभारण्यात आलेल्या कैलासवासी प्रमोदराव भापसे औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I कॉलेजच्या वर्कशॉपमुळे पाथर्डी तालुक्याच्या पश्चिम भागातील युवक युवतींना रोजगाराची नव संजीवनी मिळणार आहे.
आज कैलासवासी माजी आमदार बाबूरावजी भापसे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि कैलासवासी प्रमोदरावजी भापसे साहेब यांच्या स्मरणार्थ कैलासवासी प्रमोदराव भापसे औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I college workshop या इमारतीचा भूमिपूजन सोहळा आणि उद्घाटन सोहळा या ठिकाणी आज आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच आमदार कार्यसम्राट आमदार मोनिकाताई राजळे, तसेच युवा नेते अक्षयदादा कर्डिले आणि या आपल्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आमदार प्रसादजी लाडसाहेब, सौ नीताताई लाड या सर्व मान्यवरांच्या व इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आज पार पडला. खऱ्या अर्थानं आज आपला पाथर्डी तालुका जर पाहिला आणि आपले पंचक्रोशी जर पाहिली तर सातत्याने दुष्काळाचा सामना करणारो आपण लोक आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या ग्रामीण भागातील कित्येक असे मुलं आहेत की जे बेरोजगारपणे फिरतात, की त्यांना रोजगार नाही. निश्चितच रोजगाराच्या माध्यमातून आपण त्यांना छोटंसं या व्यवसाय शिक्षणाच्या माध्यमातून की त्यांना छोटासा व्यवसाय शॉर्ट टर्म कोर्स करून छोटासा आपला व्यवसाय तयार कसा करता येईल, आपला व्यवसाय कसा उभा करता येईल, त्या दृष्टिकोनातून त्याला काम करायला पाठबळ कसं मिळेल, ही गरज आणि ग्रामीण भागातील सर्वसामान्य पालकांची, ग्रामस्थांची ही गरज ओळखली आमच्या संस्थेने आणि निश्चितच आम्ही या ठिकाणी पाच ट्रेड चालू केले. काळाची गरज पाहता सोलर टेक्निशियन तसेच A I trade, welder, fitter, electrician, निश्चितच पाच ट्रेल ट्रेडचं या ठिकाणी आज उद्घाटन झालं आहे. निश्चितच पाच ट्रेडच्या माध्यमातून हजारो भविष्यामध्ये हजारो युवकांना आपल्या पायावरती उभं राहण्यासाठी आमची संस्था त्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करणार, त्यांना या ठिकाणी चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण देणार, गुणवत्तापूर्ण शिक्षण देणार. या सर्व संकुलाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्या ग्रामीण भागातील मुलं जास्तीत जास्त स्वतःचा रोजगार तयार करतील, स्वतःचा व्यवसाय तयार करतील आणि छोटे का होईना पण आम्ही उद्योजक घडवण्याचा आमच्या संस्थेचा आम्ही एक मानस ठेवून प्रयत्न करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आमदार प्रसादजी लाडसाहेब यांच्या माध्यमातून निश्चितच या शिक्षण संस्थेची भरभराट पुढे चालू राहणार आहे. आणि निश्चितच यासाठी सहकारी संस्थेचे सर्व पदाधिकारी, माझ्या कुटुंबातील सदस्य, माझ्या शिक्षण संस्थेतील सदस्य आदरणीय सौ नीताताई लाड आणि निश्चितच परिसरातील आमदार मोनिकाताई राजळे, आम युवा नेते अक्षयदादा कर्डिले या सर्वांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आणि सर्वच प्रतिष्ठित मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षते शिक्षण संस्थेची घोडदौड अशाच प्रकारे चालू राहील हे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.
हुतात्मा बाबू गेनू शिक्षण संस्थेचे सचिव आणि नावाप्रमाणेच कुशल असलेले युवा नेते कुशलदादा भापसे यांच्या संकल्पनेतून साकार झालेले कैलासवासी प्रमोदराव भापसे औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I college workshop परिसरासाठी वरदान ठरणार आहे.
आता आता हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये ग्रामीण भागातले विद्यार्थी जर पुढे जायचे असतील तर अशा.
Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.